रामकृष्ण हरी. ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा महाराष्ट्रामध्ये आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था नांदेड महाराष्ट्रामध्ये चालू असलेला दिवस तेहतीसावा, अध्याय अठरावा. हृदय हृदय एक झाले ते हृदयचे ते हृदय घातले, देवतना मुळिता केले आपणा ऐसे अर्जुना. ओवी चौदाशे एकवीस, अध्याय अठरावा. अर्थ, भगवान श्रीकृष्णाचे भक्तावर असणारे प्रेम या ओवीमध्ये व्यक्त होत आहे. भगवंताने आपल्या हृदयातील गुज अर्जुनाच्या हृदयात टाकले आणि भक्ताचं भक्तपण, देवाचं देवपण हे दोन्ही बाजूला ठेवून अर्जुनाला एकरूप स्थितीवर आणून ठेवलं. चिंतन. साधकाची माऊली संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज वरील ओवीच्या माध्यमातून भगवंताचं भक्तावर असणारं प्रेम व्यक्त करत आहेत. खरंच अर्जुन खूप भाग्यवान आहे. त्या भगवंताने गीतेसारखे गोड अमृत अर्जुनाला पाजलं. ज्या आईने जन्म दिला, पालन केलं, ज्या वडिलांनी संकटातून मथुरेतून गोकुळाला आणलं, ज्या नंदराजाने प्रत्येक गोष्टीची काळजी घेतली, ज्या गोपाळाने गोपिकांनी प्रेम दिलं, त्या सर्वांना भगवंताने हे गुह सांगितले नाही, पण अर्जुनाला मात्र हे गुह सांगितल्या. अर्जुनाबद्दल भगवंताच्या मनात अफार प्रेम आहे. खरंच अर्जुन फार पुण्यवान आहे. भगवंताच्या प्रेमाला त्यास पात्र होता आलं. इथं खरं म्हणजे भगवंताने अर्जुनाला उपदेश करत असताना निमित्त अर्जुनाचं ठेवलंय, पण जगत कल्याण, जगाचे हित, जगाचा हित भगवंताने बघितलं. तसं पाहायला गेलं तर अर्जुन काही कमी शिकलेला नव्हता किंवा त्याला ज्ञान नव्हतं असं नाही, परंतु भगवंताने अर्जुनाला उपदेश करत असताना त्यांचे निमित्त करून आपल्यासमोर ज्ञानाचे भांडार खुले केले. अर्जुन म्हणजे मन होय आणि या मनरूपी अर्जुनाला ईश्वर बोध करत आहेत. तेच काम माऊलीने केलेले आहे.
इथं भगवंताच्या रूपात माऊली आहेत आणि अर्जुनाच्या रूपात तुम्ही आम्ही सर्व साधक जण आहोत. माऊलीनी सुद्धा या नऊ हजार तेहतीस ओव्याचं ज्ञानामृत आपल्याला पाजून आपल्याला त्यांच्याशी जोडलंय, त्यांच्याशी एकरूप केलं आहे. किंबहुना त्यांच्यात आणि आपल्यात माऊलीने अंतर ठेवलेले नाही. हे खऱ्या अर्थाने माऊलीने आपल्यावर केलेले केलेला फार मोठा उपकारच होय. भगवंताने आपल्या हृदयातल्या गोष्टी, आपल्याला हिताच्या गोष्टी अर्जुनाला सांगितल्या. द्वैत अद्वैताच्या पलीकडे, देवभक्ताच्या पलीकडे अर्जुनाला नेऊन ठेवलंय. भगवंतानं या हृदयातलं त्या हृदयात टाकलं. या अर्थानेच माऊलीने वरील ओवी वापरलेले आहे. जसे दिव्याला दिवा लावल्यानंतर कोणता दिवा पहिला आणि कोणता दुसरा सांगता येत नाही ना, समुद्रात दुसरा समुद्र मिसळल्यानंतर कोणत्या समुद्राचं कोणतं पाणी हे सांगता येत नाही. नदी समुद्रात मिसळल्यानंतर जशी नदी एकरूप होते ना, तद्वत अर्जुन आणि भगवंत एकरूप झालेले आहेत. माऊलीनी देवाची अंतकरणापासून भक्ती केलात ना, तर देवसुद्धा आपल्याला एक रूप करून घेता येतो आणि त्यांच्या हृदयातलं निज ज्ञान आपल्याला येऊन सांगतो. देव फक्त तुमच्या भावाचा भुकेला आहे. तो शबरीसाठी वना जाऊ शकतो, तो समुद सुदामाचे पोहे खाऊ शकतो, तर तुमचा आमचा शुद्ध भाव पाहून का बरं नाही येणार नाही येणार? तुम्ही फक्त त्याला अंतकरणापासून शुद्ध भावाने हाक मारा, तो तुमच्यापासून दूर नाही. फक्त आपल्या भक्तीची तयारी ठेवा, तो तुम्हाला भेटण्यास येण्यास उत्सुक आहे. रामकृष्ण हरी. उणे पुरे सांभाळून घ्या.